नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर बघा उठलोय आम्ही, आंघोळ्या झाल्यात, आत्याच्या आमच्या आंघोळ्या झाल्यात, बाकीची सगळी मंडळी झोपलेत. आबाईला पण कॉलेजला जायचं आहे म्हणून चाललंय सगळं नाश्ता पाणी करायचं आणि आम्हालाही कुसुंबीला जायचं आहे, त्याच्या तयारीसाठी लवकर उठले सगळेजण. मी लवकर बघा आबे डॉर्लिंग तयार झालाय. असं कसं काय नाश्ता करतोय फिरून फिरून लहान बाळासारखा.
माझा काय राहिले का बघतो.
बघा सासूबाई आता चपात्या पचवत आहेत. आता किती वाजता उठला? पाच वाजता. आबे म्हणतो सहा वाजता उठला तो.
तर आता माऊ पण उठली आणि आता इकडं काकी आणि आई पुरणपोळी बनवते, कारण नैवेद्य द्यायचा आहे.
निवत करायचं चाललंय आमचं. बस का
आणि हिचं काय माहित काय चालू आहे.
बाई चाललाय पेपरला. आबाई चांगला पेपर लिही. माऊ सोडवायला येते बघ.
आबू लवकर ये बा.
सोनम एकटी आहे घरात.
एवढ्या मोठ्या
नाही मामा इथं बघ एकदा तोंड दाखव, तोंड तुझं.
बाई.
आमच्या सगळ्यांची तयारी झाली आहे बघा, मी पण रेडी झाले. ऊन लागायला लागले आता. आत्या पण तयारी झाली त्यांची. हा बघा हे पण तयार झालेत. गाडी सगळेजण तयार झाले, मामा पण, आमचे मामा पण तयार झालेत. इथं छोटा भाऊ इथं चपला घालतोय, मोठा भाऊ तयारी करतोय. जा जा. अरे बाळा अजून कसले. ए चल चल वेदू, चल बा. आ इथला रोड बघा किती चांगला केलाय. उकरड होय. श्रुती समरी सगळ्यांना दाखवणार मी. तर पोरं बसलेत इथं, मामांना बसवायचं चाललंय.
पाहिजे वर्षी दोघे
बसलो आम्ही सगळेजण गाडीत. चिल्ली पिली पण इथं बघा, हे पण बसलेत कालसारखे सेम. आणि सगळे
घ्या पुढे मागे घ्या गाडी.
हम्म हे फोनवरती बोलतायत खोटं खोटं.
तुम्हाला दहा रुपये, मला दहा रुपये.
मामा येतो, चला
बरोबर आहे गाडी. मेथीवरून रस्ता चांगला आहे ना?
निघाली गाडी आमची.
रस्ता चांगला येताना मेळ्या वाड्यात काही वाडा फाटा नाही वडून.
वडू वडूतला आता पोचलोय. इथं आम्ही बाकड्या धुवायला येणार आहे मे मध्ये. गोदड्या गोदड्या कृष्णा नदी.
हे बघा, हा कौलीचं हे बघा, हे हे तिचं घर आहे. हे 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 समोरचं. आता आरळ पण सोडला आम्ही आणि पुढे चाललोय. माऊला आली झोप.
वेलना.
ही वेलना नदी आहे. हम्म, इथं माणसं मासे पकडाय आले, कपडे पण धुतायत. आमची पोरं इथं झोपली. माऊ झोपली, चिऊ झोपली, वेदू झोपली. चिऊ माऊ आज मॅचिंग मॅचिंग आहेत, black and red, red and black. Siddhu तेवढा जागा आहे. सिद्धू बहिणीचे पाय पकडून बसलाय, बहीण पडाय नको म्हणून. आज तयारी त्यांनी तिची केली सगळी, कपडे घालणं, पावडर लावणं, केस विचरणं. लय त्याला माऊ आवडते. जत्रा मेड्याला आलो आता. इथं बाजार चाललाय बसायचा. सातारातला कोकण एरिया. येऊया पावसाळ्यात येऊया. इथं माणसं काम करतात एवढ्या उन्हातानाची. बघ पोरांना उतरवतोय कारण की गाडी आम्हाला पार्किंगला लावायची खाली.
चपल्या घ्या.
तिथे एका साईडला उभं राहा.
ह्यो डबा ही न-
आता इथं गाडी आणि इथून आलाय मोठा भला मोठा ट्रक. आता कसा जाईल ट्रक निघतोय. आमची गाडी लावली इथं आणि आम्ही चाललोय आता. आम्ही निवदाचं ताट घेऊन चाललोय. डबा पण घेतलाय, सगळं निवद भरलाय, तो चाललोय घेऊन.
कमान श्री कुसुंबीची काळूबाई प्रवेशद्वार. चला आतमध्ये एंट्री करतोय. इथं उभे सगळेजण. मुलांना ताण लागली, सगळ्यांनी टोपी ओढणी घेतली. इथून एक गोंडा घेतलाय वीस रुपयाला. चालले सगळे पुढं. दुकानं पण लावलेत
अगं बाई, लवकरच आहे.
उन्हातानाचे. जायचं आपल्याला दर्शन घ्यायचंय.
आता पूजेचं सामान सगळं ठेवते काकी पण आणि आई पण, आणि लोक सगळी इथं बसलेत. तर म्हणून हे कुपन सारखं आहे, त्यात नाव लिहितो आम्ही. आणि हो का, हे देवी आई. आता आमचा नंबर येणार आहे लगेच, आम्ही जाणार मग दर्शनाला. पोलीस लोक सगळे बसलेत सिक्युरिटीसाठी. तर आमची भोसले फॅमिली इथं बसलोत.
गोरख अण्णा भोसले, राहणार पिंपोडे खुर्द, याकडून देवी चरणी पन्नास रुपये. धन्यवाद.
हे आता आमचं नाव अनाउन्समेंट केलेलं आणि आता आमचा नंबर आलेला आहे आणि आता आम्ही दर्शनाला जात आहोत. तर चला, तर आता हे लोक सगळं पूजेचं सामान नीट ठेवतात, कारण इथे ठेवायचं आहे. चला,
मोठी इथं ठेवायचं ना थोडं.
सिद्धू बांधी.
गोंधळ.
आता मी हे बांधतोय.
माऊ ये इथं.
हात धरा आधी, धरा मग पुरणला बोलवा, पाया पडा. आत नाही जाऊन देणार ते ना.
नाही जाऊन.
थांब मग.
हे आता आमचा प्रसाद घेतलेला आहे.
हं, खडी साखर ठेवू दे थोडी, ठेवायची थोडी आणि बाकी. हा, हात कुकू लावलं का त्याला? आज जरा कुकू लावलं दे. अगरबत्तीला लावा म्हणायचं.
हा? हे फोडायचा बरं निवड फोडलाय की नारळ. एक फोडलाय की भेटीला दिला. हे तर फोडतात का नारळ? नाही. होय. दे मग तिथं नारळ फोडायला. दर्शी तू हा रुपा दे.
सिद्धू,
हा फोड.
अरे बा, एक काय ह्याच्यात फोडायचं. तर आता बघा इथं गर्दी होत चालले आणि इथं व्यवस्थेसाठी सगळे बसलेले आहेत पोलीस. इथे आता नारळ फोडला भेटीचा
जाऊ दे.
आणि इथं बसलेत.
ते पाणी दे.
आणि इथं बघा वरती ऊन पण लागायला नको आणि थंड वाटतं एकदम.
आंबूडला घेऊया.
दे दे घे. आज घे. एवढं जड कसं आहे?
शिव कुठे गेली माझी? चला निघूया आता खाली, दुसरीकडे जाऊया.
दे टाकून हे खोबरं.
काय असेल असं.
इथे बाहेर असं बघा, इथे पण हळदी कुंकू होत होतात. इथं पण निवद हे ते सगळं ठेवलेलं आहे.
नाही घालवायचं करायचा वेळ नाही घालवायचा.
चला आता उतरले सगळेजण.
शिवाजी धोंडीबा पवार राहणार रायगाव यांकडून देवी.
उतरलो, आता पुढे जायचंय. कुठं चाललोय?
आपण आता जुन्या ठणका काळूबाईच्या आता नवीन ठणकाला जाणार आहे.
नवीन ठणकार चाललंय. म्हणजे इथं पहिल्यांदा इथं होत आणि आता पुढे नेऊन अजून एक मंदिर हे केले का?
हम्म, नवीन मंदिर.
नवीन मंदिर. ओके, चला आता नवीन मंदिराकडे जायचंय. भरपूर भाविक आहेत इथे आलेत बघा, समोरून चालतायत. तर बघा किती जण चाललेत चालत चालत. आज जा ताजी जत्रा आहे.
रे गाडी
पोर पोरं चाललेत पुढे आमचे.
तुम्हाला असं विचारलं.
पण तिथनं मी सोडतात का नाही काय माहिती.
वीर आणि माऊ बघा कसे गळ्यात गळ्यात हात घालून चालले. आता माऊने हात खाली घेतला. मला तर वेदच वाटले कशासाठी, तर बघते तर काय माऊ आहे. आता नवीन मंदिराच्या इथे पोहोचलोय आम्ही. हे लोक येतात हळूहळू आणि आहे नवीन मंदिर.
पण आता परत आम्ही लोक पूजेचं सामान सामान घेतोय आणि आपण आम्ही या परत या मंदिरात जाणार आहे, दुसऱ्या मंदिरात जे नवीन मंदिर बनलेले आहे. तर सामान घेतलेले म्हणून आम्ही जातोय. तर आता काकी आजीला खाली उतरवते.
आणि काका काकी, काका, वीरू आणि माव वेदू इथं बसलेले आहेत. आता आम्ही लोक लाईन मध्ये उभे आहेत. एवढी मोठी लाईन आहे, आतमध्ये जायचंय.
पालखी सजवतात बघ इथं. बघ इथं पालखी.
हा, संध्याकाळी.
रात्री इथे काय छबी ना काय छबीनच ना.
समजून.
हे बघ सिद्धू, कसं काढलंय मण्या मण्यांचं. लाइटिंग आहे ही.
लाइटिंग आहे संध्याकाळचं बघ लाईट.
रात्री भारी दिसेल. पालखी कशी सजवतात बघा. आणि रात्री छबिना निघणार आहे, त्यासाठी पालखीची सजावट चालली आहे.
पाहिजे होतं तसं.
आणि मंदिरात किती थंड वाटतंय ना सिद्धू,
हो.
एकदम छान वाटतंय.
जातोय
हा बघ इथं.
लोक खाली. इथं पाय पण नाही ठेवू शकत.
हम्म.
इथं शिव आहे, इथं मी आहे, रुई, वीरू, वेदू, काका, काकी आणि पाटी आई आणि पाटीत सगळे आणि इथं आजी.
बापूंना धरून आणत होती, आणलं की बापू आलं.
इथं बापू आले,
रिक्षा भेटला म्हणून बरं झालं, आता चालत यायला लय वेळ लागला.
इथं तात्या, हे तिघं आलेत आता.
चला ये पुढं पायरी चढू. रुपा बापूला जाऊ दे, बापूला जाऊ. धरून पायऱ्याची चढवलं.
हा फोटो.
खाली आता आतमध्ये एंट्री करतोय आम्ही.
आणि आता
फोटो काढायला दिला तर बरं, व्हिडिओ काढायला
हा, पुढे नाही जायचं, जायचं होईल.
व्हिडिओ काढायला दिला तर बरं, नाही तर नाही मग.
रुपाती बरोबर ते वाटीच
खूप गर्दी म्हणजे खूप.
हा गोंडा आहे का?
गोंडा
शनिवारच्या दिवशी.
ते काढून द्यायचे.
आता आम्ही हो काय लोक
पकड बा, बे पकड. पुढे चालूया.
आई काळूबाई भवानी माया माऊलीला चांगलं बरं वाटलं.
हो का.
माऊ कुठे आहे?
आता आम्ही लोक बाहेर जातोय.
सावलीला बसू.
बघा मंदिराच्या साईडनं असं नंदी आहे आणि इथं शंकराचं मंदिर आहे.
इथं उभे आहेत सगळेजण. काकी आता उभी आहे असं. इथे प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वार.
आता हे लोक इकडं परत एकदा पूजा करतात इकडं.
काकी ते सोनं बोलते, हे कुठे ठेवली चटणी, कुठे ठेवली?
काकी आणि आई, आजी गेली.
डीमार्टच्या पिशवीत आहे, आपण काल आणलेली त्याच्यात.
डीमार्टच्या थैलीत आहे.
इकडे नाही, इकडं असं असं लावलं, असं हे इकडे लाव, हे.
जय मर्याय मातोश्री. हे चल ये.
इकडचा व्ह्यू बघा पहिली वाट किती मस्त. असं वाटतंय की एकदम मस्त पॉझिटिव्ह फिलिंग्स येतात. खाली जत्रा भरली आणि आम्ही इकडं वरती आहे देवीच्या इकडं पूजा करायला. आणि मी आता परत एकदा इथं नारळ फोडलेला, ते काय माहित शूटिंग काढली का नाही. आता काकी पण आली. आता काकीला शूट कसं वाटतंय?
हे चल.
ऊन लागतंय, येऊन डोक्यावर घेतलंय. सिद्धू वैतागला हो आमचा, वैतागला बिचारा, भूक लागली त्याला. चल आता काहीतरी खाण्यापिण्याची वस्तू करू. इथून छोटा फोटो घेतलाय मी आणि या दुकानातूनच ओटी घेतली आम्ही.
खाली आलो, जसंच की तुम्हाला दाखवलं खा खायचे प्यायचे सगळं. तर हिला आता फरमाईशी चालू झाली, हे पाहिजे ते पाहिजे. तर बघा
दाखव ना जम्पिंग जपा.
तिकडे खेळायचं पण सगळं, सावली पण आहे, पण जास्त तर ऊनच आहे. आणि काकीकडे नव्हती.
खायचं घ्यायचं, चल इथं नको ये.
तिथं आहे अजून खायचं हो की इथं पेढा बिडा सगळं.
तर इथं भारी असणार, लाईट असणार आहे, सगळे खेळायला असणार आहे, खूप काही खायला असणार आहे इथे.
पण एक तास परत आम्ही थकू म्हणून त्यापेक्षा घरीच थांबू रात्री.
हे बघा इथे जेवणाची तयारी चालली आहे, लोकांची जेवण करतायत. आज ताजी जत्रा म्हणून आम्ही दोघं चाललोय पुढं. काय सिद्धू? सिद्धू खूप कंटाळा हो, लय भूक लागली पोरांना.
पण रात्री लय भारी वाटणार आहे इथं. आम्ही दिवसाचं आलोय, रात्रीचं नाही आलो, कारण की मुलं पण वैतागतात प्रवासात. दीड तासाचा प्रवास होता. दर्शन करून तर खूप छान वाटलं. माऊ पहिल्यांदा आली चार वर्षांनी, म्हणजे तिला चार वर्ष झाली तर तिला पहिल्यांदा आणली आम्ही कुसुंबीला. चिऊ दोन तीन वेळा येऊन गेलेले. तर आता आम्ही मागच्यांची वाट बघतो. दोघे आत्या मामा हे माऊ सगळे मागे राहिले. हा तिथं उभे राहिलेत आणि आम्ही अर्धी मुलं इथं उभे. इथं बसलेत
तिकडे जा.
आणि इथं देवाची मूर्ती.
इथं मांढर देवीला पण असंच खूप मूर्ती होती, खूप म्हणजे खूप.
हा
काकी पुढं पण आहे दाखवलं.
हम्म इथं बघा मंदिराचं हे दिसत, मंदिर दिसतंय इथं.
हम्म.
तात्याला फोन करून सांग की ते अजून चाललाच असेल.
हम्म.
तात्याला सांग पुरी देवा घरी.
जरा लवकर लवकर. इथे देवी चांगली आहे भाऊ.
तरी चिव बसली पुढं, हिला चक्कर येऊन पडली आणि हिला डॉक्टर पैसे नेलेलं. आणि आता ही ओआरएसचं पाणी पिते, ओआरएसचं पाणी. उन्हामुळं हिला चक्कर आलेली. ओआरएसचं पाणी सगळं संपवायचंय.
म्हणजे पाय पडू चप्पल इथेच पडूया.
आहे ना खाली, चल ना.
चला आता आपण जातोय.
ए त्यात गुलाल आहे का? आत्या आपण चपातीवर काय आणलंय तरी का आपण? मग
चला चला खाली. तुम्हाला मंदिराचा फोटो थोड्या वेळाने दाखवतो, थांबा. चला आता आम्ही लोक मंदिरात जातोय आणि लाइटिंग बिटिंग सगळं लावलेलं आहे.
पाय भाजलेले पोरीचे. ए ये लवकर माऊ इथे.
हे चौघ इथं
देवाने दिलं काही ना, पण फोडून दिलं काय. इथे
वेदू पाया पड.
इकडे बा जरा काय झालं? पदर स- पुढे प- पदर पुढे पदर घे इकडे. आईचा पदर तिकडे ठेवू.
हम्म, एक आहे ना त्याच्यावरती ते वरनच करून घे.
रानात जेवायला बसलेत मस्तपैकी.
काका देतात पाणी.
मला पण दे.
थांब थांब, तिथून देतायत ना.
माऊ, तुला कोणाचा फोन आलाय? माऊ, वेदूचा फोन आलाय आणि वेदू इकडेच आहे. वेदू, तू फोनवर बोलतेस एवढ्या जवळच्या जवळ.
आणि चिव बघा
माऊ बर, कशाचं कशाचं पंख आहे? कोंबडीचं?
पप्पा, चिव आता जेवते बघा. कावळ्याचा पंख हो.
कावळ्याचं नाही, कोंबडीचं कापला इथे. हे बघ, इथं म्हसोबाचं मंदिर आहे. मा हे हे बघ, इथं म्हसोबाचं मंदिर आहे ना, त्याला कापलाय कोंबडा. हे बघ, दाखव, ह्याच्यात दाखव. अरे बापरे.
हा, मिनीची पोरगी. हा, मीनाबाई.
आता मंदिरात खूप गर्दी होती आणि बघा देवी पण आलेली आहे. तुम्हाला दिसत असेल तर इथं म्हसोबाचं मंदिर आहे आणि लोक इथं देवी आणतात आणि आम्ही लोक इथं बसलेलो आहे. हो का, त्यांची आता देवी आहे, ते लोक नेतात मंदिरात आलेत.
तुला किती मुलं आहेत? किती मुलं आहेत? एकच मुलगा. अच्छा, जय साहेब. पाणी घे, पाणी प्यायचं, पाणी पी.
आता सगळे लोक तर जेवण जाऊन आता कलिंगड खातात. कलिंगड पण आता ऑलमोस्ट खाऊन झालं सगळ्यांचं. आणि बापू आणि हे जातात त्यांना फिरायला आणि हे दोघं खातात अजून. काकी इकडं कलिंगड खाते.
आणि चिव बसली बघा, चिवचे डोळे दाखवते ते जवळ.
आणि हा बिचारा असंच बसलाय. ह्याचा मित्र तिथं वाट बघतो तरी ना जाते.
तेच तर
माझ्या अंगावर सुटली हो.
आमचं जेवण झालंय आणि आम्ही आता इथं बसलोय.
कुणी येऊ नका.
चिवचं पण झालंय खाऊन. चिवला जरा बरं वाटत नाही, गरगरतोय.
माझं बघू तोंड. पाकड आहे.
चिव म्हणते माकड आहे. अरे पुसायचं नाही. हा छान दिसतंय, छान दिसतंय. ते दादानाच पडू दे जरा. बघ दादा पडले, असं पण बोलली होती तुला मगाशी. जरा अंग टाकलं की बरं वाटतं.
ते पाणी पी.
माऊ इथं कलिंगड खाते, कलिंगड राणी. हे समोर झाड बघा, ह्याला पान एक पण नाहीये. आणि फुलं बघा किती फुलं आले आणि एकही पान नाहीये.
हे करीन
दे इकडे थोडी लोकांना. अरे एक काय माणूस होता त्याला सोन्याची एवढी दाढ केली होती.
सगळे इथं बसलेत.
ही गोळी ना खात बघ.
आता आम्ही निघालो. चला
चला, एकत्र बसू गाडी.
मशेरीचं चूळ भरायला वरच पाणी घेऊन एकदा चूळ भरली, म्हणतात पाणी गोड कसं काय लागलं.
कमी केलं पाणी.
चिव thank you म्हणते पाणी कमी केलं म्हणून. आता वाटाणा चांगला फ्रेश झाला. गर्दी भरपूर वाढत चालली. आम्ही आलो तर इथे हेच होते आणि आता बघा माणसं वाढतच चाललेत, वाढतच चाललेत. आणि इथं पण बघा किती गर्दी चालली, गाड्या पण भरपूर येतात. चला निघूया. दादा दोघांना घेऊन चाललेत. मग अशी चिवला बरं वाटत नव्हतं म्हणून दादाने ते म्हणजे तिला घेऊन बसले होते.
तिथं नाही घ्यायचा, बस.
आणि आता दादा विराला आणि चिवला घेऊन चाललेत पाया पडायला मंदिरात.
ए बस बस.
कुठे गेली तुमची?
कुठे आहे? पब्याने नेली. पब्याला घालायला दिली तुम्ही का दिली पब्याला घालायला?
दा
ए पाय काढाय पोरे थांबाल तिकडे सुरू पाय.
आलं पोरींना दादा पाया पडवत आहेत.
पब्याला का घालायला दिली?
जाऊ दे.
काय काय झालंय आता? आता ड्रायव्हर राहिला.
काय नाही, ड्रायव्हर राहिलाय.
आम्ही आता म्हसोबाच्या मंदिराच्या इथून निघालो. चला.
मासे हालतात कमी मला बिचारे कसे
काय नाही, पाणी बघून खाली कर. आली होती सून.
चव आले ना.
पाणी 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 केलं.
अरे पूर्ण बंद आहे ना, मागणं उघडे.
अय्या मग गेली का काय तू?
सगळे दारूच्या दु- बाटल्या.
नाही, दादांनी केली तिकडे.
दादा
ए तू काय दारूच्या बाटली?
अरे किती प्यायचं आता घरी आली ना जवळ बाकीच्या की
इथं ह्याला चूल आली होती म्हणून थांबले ती गाडी. ए पाणी द्या.
बोल पाणी पिलं.
दादानी तिकडे केलं.
घेतलं.
घरी आले आणि सगळे आराम करायला लागले. चिव पण बसले आतमध्ये. पोरी गेल्या मांजर बघाय आणि सिद्धू इथं गाणं बोलतोय. आता घरी आलोय, खूप थकलोय, कंटाळा आलाय. पाच वाजले आम्हाला घरी यायला. तर मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.